नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशाप्रकारे पाच मिनिटात तुमच्या मोबाईलला तुमचा आधार लिंक तुमच्या आधारला आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर हा लिंक करू शकता. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, तरच तुम्हाला या ठिकाणी पूर्ण माहिती भेटेल. ठीक आहे, तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला माहिती भेटेल की कशाप्रकारे तुमचा फोन नंबर तुम्ही याला आधार लिंक या ठिकाणी करू शकता. ठीक आहे, कारण कसं आहे मित्रांनो, जर तुमचा फोन नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक नसेल तर या ठिकाणी तुम्हाला खूप अडचणीचा सामना या ठिकाणी करावा लागू शकतो. ठीक आहे, आता बऱ्याचशा मुलांचे आधार कार्डला त्यांच्या बाबांचा नंबर लिंक असतो. ठीक आहे, नंतर मोबाईल घेतात ते, नंतर मोबाईल नंबर येतो. ठीक आहे, तर आज तुम्हाला सांगणार कशा प्रकारे तुम्ही पाच मिनिटामध्ये तुमचा जो नंबर आहे तुमच्या आधार कार्डला लिंक करू शकता. ठीक आहे, तर सर्वप्रथम मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची महत्त्वपूर्ण माहिती सांगितली जाते. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हालासुद्धा सरकारी योजनांची माहिती मिळेल आणि ठीक आहे, आणि लेखी स्वरूपातसुद्धा माहिती मिळत जाईल, यूट्यूबवर टाकत राहतो मी मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोपऱ्यात लाईकचं बटन लाईक करून टाका मित्रांनो. ठीक आहे, तर असा विषय आहे की तुमच्या घराच्या जवळ हे आधार अपडेट केंद्र आहे, तुमच्या कॉलनीमध्ये असेल किंवा तुमच्या गावात असेल. ठीक आहे, त्या ठिकाणी जा तुम्ही आणि तुम्हाला माहिती नसेल की कुठं आहे आधार अपडेट केंद्र, तर तुम्ही जे ग्राहक सेवा केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन तिथं विचारा की आम्हाला आधार अपडेट करायचा आहे तर आम्ही कोण्या ठिकाणी जावं. तर संबंधित ग्राहक सेवा केंद्रावरती म्हणजे सायबर कॅफेवाले तुम्हाला सांगतील कोण्या ठिकाणी आधार अपडेट केंद्र आहे, त्या ठिकाणी जा. तुम्हाला पन्नास किंवा शंभर रुपये त्या ठिकाणी द्यावे लागतील. ते दिल्यानंतर तुमचा नवीन मो मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक त्या ठिकाणी ते करून देतील. तर अशा प्रकारे हे तुम्ही करू शकता मित्रांनो. तर लवकरात लवकर करून टाका, जेणेकरून तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण होणार नाही. त्याचबरोबर नवीन रेशन कार्ड मार्केटमध्ये आलेलं आहे, त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा बघून घ्या. ज्याप्रमाणे तुमचं आधार कार्ड आहे व ज्याप्रमाणे तुमचं बँकेचं ए टी एम कार्ड आहे, त्याचप्रमाणे सुद्धा ए टी एमप्रमाणेच तुमचं नवीन हे असणार आहे, रेशन कार्ड असणार आहे. ठीक आहे, तर तो पूर्ण व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या. नवीन असेल तर चॅनल ओपन करून इतर व्हिडिओ टाकलेले टाकलेले आहेत त्याचे थंबनेल्स बघा. तुम्हाला उपयोगी वाटल्यास पूर्ण व्हिडिओ बघा व तुमच्या अडीअडचणी मला कमेंटच्या माध्यमातून विचारा, जेणेकरून मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी देत आहेत. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये एक मला काही व्यक्तींनी कमेंट केले की पांढऱ्या रेशन कार्डवाल्यांसाठी सांगा.
रेशन कार्ड कुठं मिळते? तर बघा, अजून ती योजना आता येणार आहे. मी तुम्हाला तो एक महिना आधी सांगितली, डिसेंबर महिन्यामध्ये योजना सुरू होईल आणि तुम्हाला ते भेटेल. पांढरं रेशन कार्ड म्हणजे मित्रांनो, ज्यांचं उत्पन्न एका लाखापेक्षा जास्त आहे त्यांना पांढरं रेशन कार्ड मिळते. ठीक आहे, ॲटोमॅटिक भेटते, तुम्हाला काही करणं नाही पडत. आणि पिवळ्या आणि केशरीवाल्यांपेक्षा तुम्हाला कमी लाभ भेटते पांढऱ्या रेशन कार्डवाल्यांना. ठीक आहे, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ म्हणून. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, गुड नाईट.